आकार आयोजित भव्य व्यावसायिक ग्राहक पेठ, महिला व लघु उद्योजकांच्या उत्पादित वस्तूंचे भव्य प्रदर्शन आणि विक्री, आकर्षक ऑफर...परवडणारी किंमत. आयोजिका सौ मिथिला आचरेकर. महाराष्ट्राची खास उत्पादनं सावंतवाडीकरांच्या सेवेत. उत्कृष्ट उत्पादनं, उत्पादक ते ग्राहक थेट भेट. 1 ग्रॅम गोल्ड ज्वेलरी, साड्या, पेस्ट कंट्रोल, कन्झ्युमर, मुखशुद्धी, मुखवास, चटई, cosmetic, Jaipuri top, short, kurti, one piece, साजूक तुपातले लाडू, चकल्या, रोस्टेड चिवडे, अगरबत्ती, पूजा साहित्य, पापड, बिस्किट, कलकत्ता साडी, कॅलिग्राफी, टी शर्ट आणि कुर्ता, स्पेस सेवर, सागवानी फर्निचर आदी उपलब्ध. फक्त 12 नोव्हेंबर 2025 पर्यंत. वेळ सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. स्थळ वैश्य भवन हॉल, गवळी तिठा, ST stand जवळ, सावंतवाडी.
सर्व सावंतवाडीकरांचं खूप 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 स्वागत. कुठे स्वागत आहे तर आपल्या सावंतवाडी ST स्टँडच्या बाजूला आकार आयोजित हे एक प्रदर्शन आहे आणि हे प्रदर्शन चालणार आहे 5 नोव्हेंबरपासून ते 12 नोव्हेंबरपर्यंत. तर या 8 दिवसामध्ये आपल्या खरेदीचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी जरूर व्हिजिट करा. सकाळी 11 ते रात्री 9पर्यंत इथे निरनिराळे स्टॉल्स मुंबईवरून आलेले आहेत. आता आम्ही सगळे व्यापारी आहोत, आम्ही आपल्याला निवेदन करतो, कृपया एकदा व्हिजिट करा आणि बघा. इथे आपल्याकडे आहेत इमिटेशनपेक्षाही चांगले दागिने, त्यानंतर आपल्याकडे साड्या, गाऊन्स, पापड, हाती बनवलेले साजूक तुपातले आणि गुळातले पौष्टिक लाडू, त्यानंतर आपल्याला आणखीन एक कॉस्मेटिक्स, शिवाय पेस्ट कंट्रोल असे बरेचसे प्रॉडक्ट, शिवाय आपल्या घरासाठी युजफुल असं फोल्डेबल फर्निचर, अगदी जादूचं फर्निचर म्हणाला तरी चालेल, तर ते बघायला विसरू नका. शिवाय आपल्या महाराष्ट्राचं जे स्पेशालिटी म्हणजे आपले आपले महाराष्ट्रीयन मेसेजेस असलेले टी शर्ट्स हे सुद्धा इथे अवेलेबल आहेत, ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. अगदी 2 वर्ष 1 वर्षाच्या मुलापासून 6 महिन्याच्या बाळापासून ते 85 वर्षाच्या काकांपर्यंत सगळ्यांसाठी हे मराठी मेसेजेस लिहिलेले, प्रिंट केलेले टी शर्ट्स बघायला मिळतील. तर सगळ्यांनी आपापल्या मित्रमैत्रिणी आणि सगळ्या सावंतवाडीकरांना खूप खूप जोरात, आणि जोरात म्हणजे काय की सगळ्यांनी होय महाराजा म्हणा, सगळ्यांनी यायचा काय होय महाराजा.